हा जो आपण काल बघितला होता, सोबतच अध्ययन प्रक्रिया, स्वरूप व व्यक्ती, त्याच्यानंतर अध्ययन परिणाम करणारे घटक, अध्ययनाचे संक्रमण, अध्ययन व बालकांचा विकास, अध्यापन प्रक्रिया, अध्यापनाचे व्यक्तिमत्व, हे सगळे टॉपिक आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर काल जो आपण भाग सुरुवात केला होता की अध्यापनाचे मानसशास्त्र व स्वरूप व चर्चा, तर अगदी थोडक्यामध्ये आपण त्याचं रिव्हिजन करणार आहोत. बघा की अध्यापनाचे मानसशास्त्र आणि स्वरूप आणि चर्चा. बघा, अध्यापनाची मानसशास्त्राची सुरुवात कशी झाली, कुठल्या शतकापासून झाली. या ठिकाणी बघा की मानसशास्त्र अध्यापनाचे मानसशास्त्र आणि स्वरूप आणि चर्चा याच्यामध्ये काल आपण बघितलं होती मानसशास्त्राची सुरुवात कशी झाली, कुठल्या शतकापासून झाली आणि आता जे सध्याचे 21वे शतक आहे ते मानसशास्त्राचे शतक आपण या ठिकाणी मानले जाते. त्यानंतर मानसशास्त्राची अभ्यासाची सुरुवात म्हणलं तर अरिस्टॉटलच्या काळापासून इसवी सन पूर्व 384 ते 322 मध्ये. त्यानंतर अरिस्टॉटल बघा, अरिस्टॉटल हा ग्रीक तत्ववेत्ता होता. त्यानंतर अरिस्टॉटलने डी ॲनिमा हा ग्रंथ लिहिला आणि त्याचा आत्म्यासंबंधीचे विचार स्पष्ट आहेत. बघा की आत्म्याचे शास्त्र ते मानसशास्त्र, जर आत्म्याची जर व्याख्या आली, मानसशास्त्राची जर आत्म्याची जर व्याख्या आली तर स्पष्टपणे अरिस्टॉटल हा ऑप्शन आपला पर्याय निवडला पाहिजे, कारण आत्म्याचा जो विचार आहे फक्त अरिस्टॉटलना मानसशास्त्र संबंधी केलेला होता. त्यानंतर जो ग्रीक काळातला दुसरा एक तत्ववेत्ता होता प्लेटो, प्लेटोने रिपब्लिक हा ग्रंथ लिहिला होता आणि त्याने म्हटलं होते आपल्या ग्रंथामध्ये, रिपब्लिक या ग्रंथात, की व्यक्ती भिन्नतेचे विचार मांडले, म्हणजे व्यक्ती भिन्नतेचे शास्त्र ते मानसशास्त्र, हा जो व्यक्ती भिन्नतेचा जो विचार आहे तो प्लेटोने केलेला होता. त्यानंतर दुसरा जो होता रोमन काळातला क्विंटिलियन नावाचा शिक्षण तज्ञ, त्याने वक्ता तयार करण्याच्या निवडीमध्ये व्यक्तीची भूमिका लक्षात घ्यावी हे क्विंटिलियनना म्हटलेलं आहे. त्यानंतर बघा की त्यानंतर सायकोलॉजी हा जो शब्द होता तो सायको आणि लोगस या दोन ग्रीक शब्दापासून तयार झालेला आहे. मग सायको म्हणजे काय, तर सायको म्हणजे आत्मा होते आणि लोगस म्हणजे विचार, म्हणजे आत्म्याचा विचार करणारे शास्त्र ते मानसशास्त्र. आणि आत्म्यासंबंधी जी व्याख्या केली आहे ते फक्त अरिस्टॉटलने केली आहे. आत्म्यासंबंधी चर्चा करणारे शास्त्र ते सायकोलॉजी. त्यानंतर मानसशास्त्र सुरुवातीच्या काळात आत्म्याचे शास्त्र म्हणजे सायन्स ऑफ सोल राहिले. त्यानंतर मात्र आत्म्याचा विचार सोडून मनाचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र. ही जी व्याख्या आहे सायन्स ऑफ माइंड म्हणजे मनाचा अभ्यास करणारा मॅकडुगल. त्यानंतर मानसशास्त्र हे मानवी मनाचे अनुभव मिश्रित व वर्णनात्मक शास्त्र होय असं मॅकडुगलने म्हटलेलं आहे. मॅकडुगलने जी आहे ती मनाची व्याख्या मांडलेली होती. आणि 1879 मध्ये जर्मनीतील लाइपझिग विद्यापीठात विल्यम वुंट यांनी पहिली मानसशास्त्राची प्रयोगशाळा सुरू केलेली आहे. आणि मानसशास्त्र हे बोधावस्थेचे शास्त्र आहे असे विल्यम वुंटनं म्हटलेलं आहे. बघा, बोधावस्था, बोधावस्था म्हटलं तर विल्यम वुंट. त्याच्यानंतर मानवी वर्तनाच्या मुळाशी अबोध प्रेरणा असतात, अबोधावस्थेचे शास्त्र म्हटलं तर सिगमंड फ्राईड येते. त्यानंतर बघा की अबोध प्रेरणा ज्या असतात ते अबोध वर्तनाच्या मुळाशी अबोध प्रेरणा असतात असं म्हणणारा एक मानसशास्त्रज्ञ होता तो सिगमंड फ्राईड. त्याने अबोधावस्थेचे म्हणजे सुप्तावस्थेचे शास्त्र असं म्हटलंय सिगमंड फ्राईड. म्हणजे मानसशास्त्र हे अबोधावस्थेचे शास्त्र आहे असं म्हणणारा जो मानसशास्त्रज्ञ तो सिगमंड फ्राईड आहे. त्यानंतर वाटसन जो आहे त्यांना वर्तनवादी मानसशास्त्र म्हणलं जाते, त्याला तो अमेरिकेचा होता. आणि मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र हे वॅटसनची व्याख्या आहे. त्याच्यानंतर psychology is the science of human behaviour.